हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. आज महाराष्ट्रीयन स्पेशल असा व्हेज मराठा बनवणार आहोत घराच्या साहित्यांमध्ये. बघूया चला. साहित्य घेतले, तीन कांदे बारीक चिरून घेतले, तीन टोमॅटो घेतले, तमालपत्र घेतलं, काश्मीरी लाल मिरची घेतली कलरसाठी आणि खोबऱ्याचा तुकडा घेतला, तो बारीक चिरून घेतलेला आहे. दोन लोंगा, दोन मिरी आणि एक वेलची आणि दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि लसूण सोलून घेतलेला आहे. आता आपण कोबी जो आहे ना तो या प्रकारे किसून घेणार आहोत किसणीने आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण बा व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. त्याच्यात आता कोबी जो आहे ना त्याच्यातलं पाणी जे तुरट लागतं ना तर त्याच्यामुळे आपण ह्या पद्धतीने ना पिळून टाकायचं आहे हाताच्या साहाय्यानेच, बघू शकता. आणि त्याच्यात आता ओवा टाकले आहेत, जिरे टाकून घेणार आहोत, धना पावडर टाकून घेतलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकून घेतलेले आहे चवीनुसार, हळद टाकून घेतलेली आहे, आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे एक चमचा आणि तीन ते चार चमचे आपण आहे ना डाळीचं पीठ टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता. आणि हे पीठ तयार झाले की लगेच आपल्याला आहे ना तर कोफ्ता तयार करायचे आहेत, नाही तर पाणी सुटतं. आपण कोथिंबीर भरपूर टाकून घेतलेली आहे, बघू शकता. या पद्धतीने आपलं पीठ रेडी झालेले. थोडं एक चमचा तेल टाकून घेतलेले हाताला चिटकू नये म्हणून. या पद्धतीने आपण तेही मिक्स करून घेतलं आणि हाताला तेल लावून छान अशा पद्धतीने कोफ्ते करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील ना गोल किंवा मी ह्या साईजने का बनवले की चांगले फ्राय होतात तेलात, व्यवस्थित फ्राय होतात, कुरकुरीत होतात, म्हणून मी लांबट आकाराचे केले आणि गोलही आकाराचे बनवते. अशा पद्धतीने आपण आहे ना कोफ्ते तयार करून घेणार आहोत. आता आपण तेल छान सुरुवातीला तेल छान कडक तापून घेणार आहोत आणि शेवटी आपण आहे ना ते गॅस कमी करून घ्यायचा आहे. बघू शकता छान कुरकुरीत असे मोठे टम्म फुगलेले आहेत. आता आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घेणार आहोत. बघू शकता लालसर कलर छान आलेला आहे. आता आपण जे गोल गोल बनवले होते ना ते पण तळून घेणार आहोत. ब्राऊन कलर होईपर्यंत छान कमी आचेवरती तळून घेणार आहोत, कारण की त्याच्यात डाळीचं पीठ आणि कच कच्चा कोबी असतो तो छान होई शिजेपर्यंत आपण हे फ्राय करणार आहोत. आता आपण कांदा मसाला तयार करणार आहोत. तेल टाकून घेतलेले कांद्यांमध्ये, कांदे याच प्रकारे बारीक कापले की लवकर म करपतात. आता आपण त्याच्यात खोबरं टाकून घेऊया.
आता व्यवस्थित आपल्याला पाच ते दहा मिनटं हा मसाला तयार करायला वेळ लागणार आहे. व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे. बघू शकता आता कलर चेंज होत राहील. आता ती काश्मीरी लाल मिरची होती ती पण टाकून घेणार आहोत. थोडा वेळ परतून घेणार आहोत. आता लसूण पण टाकून घेतलेला आहे, आलं टाकून घेतलेलं आहे. आता छान कलर आलेला आहे. तर आपण मिक्सरला लावून छान थंड झालं की मिक्सरला दळून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण आहे ना फोडणी देणार आहोत. दोन लवंग टाकून घेतले आहेत, दोन मिरा टाकून घेतलेल्या आहेत, दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे, वेलची टाकून घेतली सुगंध येण्यासाठी, जिरं टाकून घेतलं, धना हिंग टाकून घेतला, तमालपत्र टाकून घेतलेले. आता आपण जे वाटण बनवलं होतं ना ते छान त्याला असा कलरसुद्धा आलेला आहे काश्मीरी लाल मिरचीमुळे. आता आपण परतून घेणार आहोत तेलात कलर येईपर्यंत. बघू शकता छान असं तेल सुटलं. आता आपण आहे ना ते तीन टोमॅटो घेतले होते ते छान मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतली आणि फोडणीत टाकले. त्याला तेल सुटलं आहे, बघू शकता. पाच मिनिटानंतर छान असं तेल सुटतं. आता आपण त्याच्यात आहे ना लाल तिखट घरातलाच टाकलेला आहे, गरम मसाला घरगुती आणि घरातलाच लाल काळा मसाला टाकलेला आहे, चवीने हळद टाकली आहे, धना पावडर टाकली थोडी. छान असं परतून घेणार आहोत कमी आचेवरती आणि कोमट पाणी घेतलेले अर्धी वाटी. आपल्याला हा मसाला परत पाण्यात शिजवून आणि छान असा तरी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतलेली अशा पद्धती पद्धतीने कोथिंबीर टाकून घेतली. काजूची पेस्ट बनवली होती ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. तुम्ही काजूची पेस्ट किंवा काजूची पेस्ट नाही तर आपण साय दुधाची साय जी असते ना ती फेटून जर टाकली तर खूपच छान टेस्ट येते, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी काजूची पेस्ट टाकली आहे. आता छान बघू शकता छान अशी तरी झालेली, ग्रेव्ही पण खूप छान तयार झालेली बघू शकता. या पद्धतीने आपण मसाला तयार केला होता, छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता पोकते पण बघू शक कोफ्ते पण बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. ब्राउनिश बाव ब्राउनिश तयार झालेले आहेत. आता आपण त्याच्यात आहे ना छान मसाला टाकून घेणार आहोत, म्हणजे ग्रेव्ही आहे ती टाकून घेणार आहोत. खूप छान टेस्ट होते. घरगुती साहित्यात तयार केलेले, कोणतेही बाहेरचे मसाले वापरलेले नाहीत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.